मी गुंजळवाडी येथे संगणमेर तालुक्यातील गुंजळवाडी येथे येथील मुलाखत देतोय शेतकऱ्यांबद्दल शेतकऱ्यांबद्दल जर ह्या मोदी सरकारने कोणतीही कारवाई केली नाही कोणती कारवाई म्हणजे असा शेतीमालाला भाव नाही हां आणि जर भाव वाढत असेल तर आयात करणे निर्यात बंदी करणे हे मोदी सरकारने केलं आणि त्याच्यातून दुसरी गोष्ट अशी की माझ्या जीवनामध्ये मी काँग्रेस सरकार सरकारमध्ये ज्यावेळेस काँग्रेस सरकार असताना डाळिंब उत्पादक होतो त्यावेळेस पंधराशे रुपये सतराशे रुपये ह्या भावाने माझं डाळिंब जात होतो आणि ज्यावेळेस दोन हजार पंधरामध्ये मोदी सरकार आलं त्यावेळेसही डाळिंब होतं ते डाळिंब माझं सहाशे चारशे रुपये जायला लागलं निर्यात बंदी झाली या काही झालं हे सर्वसामान्याला माहीत नाही काय आणि त्याच्यातून आम्ही सर्वसामान्य शेतकरी इकडं शेतीमालाचे भाव घसरले कीटकनाशक वाढले परत खताचे आज मार्केट काय काँग्रेस सरकारच्या काळामध्ये बाराशे रुपये जी गोन दहा सवूची होती ती आता काय झाली डी ए पीची गोण काय झाली त्याच्यामध्ये परत ह्या सरकारने पी एम किसान मोदी सरकार म्हणजे पी एम किसान नमो शेतकरी हे देऊ नका लाडकी बहीण देऊ नका लाडकी बहीण दिल्यामुळं हे जे भिकारसोट आहेत ज्यांना काम करण्याची प्रवृत्ती नाही त्यांना याचा फायदा का शेतकरी वंचित झाला शेतमजुराला चारशे रुपये साडेतीनशे रुपये मजुरी द्यायची पाळी आली म्हणजे शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये या मोदी सरकारने एवढं केलं का शेतकऱ्याचं सगळं काही भांडूल जप्त केलं सगळं झाले मग याच्या पलीकडं काय केलं पाहिजे शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे अहो बाळासाहेब असेल इकडं वरती आता आमच्या पिचडसाहेबांना तर भेटण्याची अनुमती घ्यायला कमीत कमी आठ आठ दहा दिवस लागत असेल पण पन... त्याच्यानंतर ज्या वेळेस आमचे हे आले लांबटे साहेब आले अलमखुल्ला सर्वसामान्य लहान पोरग जरी असल तरी त्याच्याशी मुलाखत करण्याची त्यांची प्रवृत्ती आणि पण एक के, आमचे किरण लांबटे साहेबसुद्धा त्या सरकारमध्ये जमा तेव्हा आता काय केलं पाहिजे हे आम्हाला सर्वसामान्य माणसांनासुद्धा समजा ना तरी देखील आम्ही केरळ म्हणजे स्वामीच्या पाठीमागा आहे आणि दुसरी गोष्ट अशी का मोदी सरकारने जर शेतकऱ्याची बाजू जर अशी सक्षम ठेवली असती तर शेतकरी आज त्यांच्या पाठीमागं आवर्जून उभा असता पण एक आहे शेतकरी आज जरी विरोधी पक्षात सामील असल पण यू एममध्ये घोटाळे बाकीच्या काही गोष्टी या सर्वसामान्याला समजत नाही आहे फक्त